नमस्कार मित्र, आज आपण गराड्याच्या ओपनच्या मैदानात आणि ह्या मैदानात पंचम क्रमांकाचा मानकरी RX 100 आणि वजीर ह्या गाडीनं पंचम क्रमांक केला. गाडी सेमीला मस्त पळाली आणि आता ही सगळी नवीन मुलं आहेत ती. तर आपण RX 100च्या टीम पैसे, तर RX 100 तुमची आपण मुलाखत घेऊ. नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमचा हा फोन कोणाकडे असतो तो सांगा मला.
हा आपल्या घरीच असतो कोण म्हणजे आपण घरीच शिवापूरला, खेड शिवापूरला आपला खोंड असतो.
जरा जोरात. कुठं? मालकांचं नाव?
मीच आहे स्वतः अजय शिंदे, अक्षय शिंदे,
नागपूर शिंदे, भाऊ भाऊ दोघे
हा,
भाऊ भाऊ.
किती दिवसापासून आहे तुमच्याकडं?
बारक्यापणापासूनच आहे.
लहान
कमीत कमी 7 महिन्याचा.
म्हणजे त्याचा RX 100 नाव तुम्हीच ठेवलं का?
हो,
हो, आम्ही
का अगोदर कोणाचं होतं?
त्याचा पळ बघून आम्ही त्याचं ते नाव ठेवलेलं आहे RX 100 म्हणून, म्हणजे नाही का.
हा, बर. आणि ह्याच्या बरोबर पळालेला वजीरची ओळख?
ते वजीर आमचा मित्र आहे स्वप्नील दिघे म्हणून, त्यांच्या
हा,
मित्राचा आहे तो.
मित्राचाच बैल आहे म्हणजे.
त्यांच्या संपर्कात आपल्याला मिळाला आहे तो पायरासाठी.
ओके. आता असं बघितलं तर RX 100 बी आहे ना, एकदम शांत कोण दिसतोय
हा
हो,
आणि वजीर ही एकदम शांत दिसतो. असं बघितल्यानंतर कोण म्हणणार नाही.
हा,
हां
आणि ही जोड पळवायची कसं ठरवलं?
हे गोष्टी अचानक जुळून आल्या सगळ्या.
हा
त्यांचा पायरा कॅन्सल झाल्यामुळं आणि आपल्या बैलाला पायरा पळतोय पण पायरा भेटत नसल्यामुळं आम्ही म्हणलं ठीक आहे, आपण आपली गाडी पळवू आणि आम्ही गाडी पळवली
हा हम्म
ते ह्याच्यापाशी साऊंडच्या गाडीपाशी जा ना वाड्या.
आणि आज इथपर्यंत पोहोचलो. हा पहिलाच गट आहे, पहिलाच फायनल आहे आणि पहिलाच गुलाल आहे आपला.
हा हा पहिलाच गुलाल आहे.
हो
हां
पण ज्यावेळेस गाडी सेमीला पळाली त्यावेळेस समालोचकांनी पुकारला RX 100 आणि RX 100 म्हणजे यमासारखं त्याला स्पीड आहे.
हो
हो,
तर त्यावेळेस म्हणजे तुम्हाला काय वाटलं, तुमच्या भावना काय
हो.
ते आनंद
होत्या?
त्यावेळेस आम्हाला
वेगळाच
आम्हाला आनंदच वेगळा आला.
आनंदच आमचा नाही का, आम्हालाच कळत
म्हणजे.
हा
नव्हतं नाही का असं काय झालंय, वेगळंच भावना होता हो.
तुम्ही खरं तुम्हालाच कळलं नसेल काय.
हा, आवाज केला.
हो,
हो,
आणि आज सेमी एक नंबर तासावरून आम्ही सेमी नाही का गाडी
एक वेगळ्या भावना आमच्या आम्हाला नाही का
हा हा,
पळाली सेमीत एक नंबर तासावरून पळाली.
कडाने पळली, त्याच्यात
हा,
सेमी बी कडाने काढला,
एक दीड सेकंदाचं अंतर दिलं, त्याच्यामुळे
एक नंबर तासावरून
त्यातून आम्ही.
नाही का आम्हाला पण एक लय मोठी गोष्ट झाली होती त्यावेळेस.
म्हणजे RX 100 तुम्हाला धक्का दिला म्हणायचा,
हो,
धक्का धक्का दिला.
होय ना?
त्याला आम्ही लहानपणापासून नाही का RX 100च बोलतो.
पहिलाच धक्का दिला. गपरे गप गप
गाडीप्रमाणेच आम्हाला पिकअप दिला त्यांनी.
चल बाळा,
नाही नाही, कुठलाच गुलाल नाही दिला त्यांनी,
नाही,
पहिलाच
डायरेक्ट हाच गुलाल.
पहिल्यांदाच
गुलाल आहे,
हा पहिलाच गुलाल
पहिल्यांदाच गट काढला आणि पहिल्यांदाच गुलाल आम्हाला.
पहिलाच गुलाल आहे, पहिलाच गट आहे आणि पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच गुलाल आहे. हा,
इथून तुमचं गाव किती लांब आहे?
तिथून
आमचे इथने एक
5 किलो
आमचं.
5-6 किलोमीटर आहे.
5 किलो 5 किलो 6 किलो
म्हणजे गावाजवळच म्हणायचं गुलाल दिला
हो,
हो,
गावाजवळ गावाजवळ.
है ना?
हो,
त्यांनी आमची इज्जत ठेवली आज
घरच्या मैदानावर.
हा
आपल्या गावाजवळ त्याने आपली इज्जत ठेवली, ह्यातच सगळं आलं.
हा. आणि कऱ्हामाई केसरी हे नाव होतं मैदानाला आणि उदाहरणार्थ करामाईचाच आशीर्वाद मिळाला म्हणायचं,
हा हो,
करा माहिती असं.
आहे का नाही?
हो,
आता ही सगळी पोरं तुमच्या एकाच गावची आहेत का?
हा ही टीम आमची सगळी एकाच
सगळी
सगळी
गावची.
आमची एकच टीम आहे.
गावची आहे का.
एकच गावची टीम आहे,
सगळे मित्र आमचे, मित्र सगळे आमचे
हो, सगळी आगळी.
होय ना?
हो,
सगळे नियोजन करतात. जे जे कोणाचं काय व्यवस्थित पायरा येईल आमच्यापर्यंत पोहोचवतात. आम्ही सगळे मिळून बसून निर्णय घेतो आणि मग
एक निर्णय घ्यायचा.
पायऱ्याचं नियोजन कोण करतो?
पहिलेच अख्खी टीम करते.
सगळे बसून नियोजन करतो.
आमचे शेखर ड्रायव्हर आहे दोघं, हे ह्यांच्याकडे नियोजन असतं, हे पण करतात नियोजन.
बरं थांबा, शेखर ड्रायव्हर तुझा नंबर सांग
72 49 17 39 33 72 49 17 39 33.
अजून एकदा सांग. हा मित्र, पायऱ्यासाठी शेखरला फोन करा.
ह्याचा एक नंबर घ्या.
हा, तुमचा बी सांगा.
9011880954.
अजून एकदा सांगा.
9011880954.
बरं. आता मला सांगा, सुट्टी मेकर खाली कोण असतं?
सुट्टी मेकर
सुट्टी मेकर आमचे
स्वप्नील ठीक आहे.
स्वप्नील दिघे.
बर, आता कसं
आणि
स्वप्नील दिघे
आहे,
आपला
दोघ जण आहेत.
आणि सोन्या निकाले.
बदलून बदलून असतात का?
सोन्या निकाडे एक असतो.
हो, बस.
सोन्या कुठे?
नाही नाही, ए,
सोनिया. सोनिया.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
हा का, हे एक आमचा सुट्टी मेकर
ड्रायव्हर
ड्रायव्हर
असतो.
ड्रायव्हर बाळा ड्रायव्हर.
बा ड्रायव्हर होता.
ये की रे बाळा.
नेवरीचे.
पुढं इथे इथं सुट्टी मेकर समोर दिसा, एक मिनिट.
हा.
हा सुट्टी मेकर होता.
हा एक असतो.
हे म्हणजे आमचे सगळ्या ग्रुपचे सगळे बैल सोडतो तो एकटाच.
होय का?
हो, एकटाच सोडतो.
हा.
बर, आणि आज चालक म्हणजे ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर म्हणजे बाळा ड्रायव्हर, ज्यांचे बैल होता ना
तो बा ड्रायव्हर होता.
हा,
तिकडला होता.
त्यांचे तिथलेच होते ते.
त्यांच्या तिकडचा ड्रायव्हर होता.
हो हो.
बैलाचा संघर्ष लय आहे.
हा
आदत वयापासून पळतोय, पण कायम 2 नंबरला गाडी उतरली.
हा, बर.
त्याला जेवढे जेवढे बैल टाकलेत ना त्यांना तोंड काढून पळतो.
हा हा.
फक्त पायऱ्या वाचून आमचा बैल अंधारात होता. आज पहिलाच गट आणि पहिलाच गुलाल भेटला.
आज आणि बरं, आता मला सांगा, ज्यावेळेस वजीर आणि RX 100 मैदानात दिसली, त्यांची मुलं तुम्हाला म्हणली असतील की बैल पळतो का, आणि तुम्ही त्यांना म्हणला असेल बैल पळतो का?
बैलपूरलाच.
असं झालं का सांगा मला.
हा.
हो, झालं झालं.
100%. आता
100% झालं.
नाही आम
वाटतच नाही ना त्यांच्या गोडीवर.
हा
परत त्या
असं.
दोघांच्या पुढे एकसारखे दिसतात,
त्या एक सारख्या गोडीवर वाटतच नाही ना का.
हा.
हा हा हा
पळायला मजबूत आहेत.
हा
आता ह्याला बघून मी असे बरेच जण म्हणतात की हा पळतो का नाही का, असं होतं का तसं
हा.
हा,
होतं का, आवताला आहे का.
ते फक्त आम्हालाच माहिती तो किती बैल पळतो आणि किती काय करू शकतो ते. त्याने स्वतःच्या जीवावरती आजपर्यंत कुठंच कमी नाही पळाला
करून दाखवले आज.
आता तुमचा गट गट निघाला काय अडचण नाही, पण सेमीला बरेच जणांनी तुमच्याकडे दुर्लक्षच केलं असेल.
कुठल्याच बैलाला.
ज्यावेळेस गाडी डायरेक्ट पुढे आली
हो.
हो.
त्याच वेळेस सगळ्यांच्या लक्ष.
हा, सेमीला त्याने.
सेमीला आम्हाला एक चांगली गाडी होती आमच्या वासराच्या अंगावरती, आम्हाला एक दासकीच होती नाही का, फक्त ती गाडी नाही का.
पब्लिकने गाडी होती,
हा,
आणि ते बैल पब्लिकचा आम्हाला त्या बैलावरती फुल विश्वास होता.
RX 100 डावीकडे होता ना,
नाही,
हो, नाही
नाही,
उजवीला होता
उजवीने होता.
उजवीचा आहे हा.
तो बैल बाहेरून पडला, आपला आतून पडला.
आणि वजीर बाहेरून पळाला.
हा.
वजीर बाहेरून पडला.
बरोबर. तिन्ही फेऱ्या तसंच पळाला,
हो,
हो, तसं तसं एकच आहे.
एकच
एकच खाली
एकच खान.
हा, एकच मान तो डावीने, हो उजवीने.
होय ना?
हो.
बैल तसा आपला दोन्ही खांदी पळतो, फक्त उजवीने त्याला जास्त स्पीड आहे.
हा. गाडी ज्यावेळेस पळून होती त्यावेळेस पुढं गाडी थांबवून पकडायसाठी कोण असते?
पकडतं का?
ट्रॅक्टर
सोन्या
पकडायसाठी आमचे छोटे छोटे
आमचे असतात.
वाचा ना, सोन्या कुठे गेला रे बारका?
मुलं होते सगळी पोरं. बारक्या सोन्या,
ते गेले वाटते घरी.
सोमनाथ
ते बारके बारके पोरं होते दोघं.
बारके पोर
सोमनाथले म्हण असतात,
बारकी पोर असते.
ते गेले
हा
इस्माईल असतात, असे असतात दोन चार बरेच.
म्हणजे ग्रुप मधलीच पोरं असतात,
हा,
हा,
ग्रुप मधलेच आहेत आमचे.
जवळची
ग्रुप मधली
जवळचे
पोरं असतात.
ती पोरं.
ती सगळ्यात
सगळ्या मित्रांचा सगळा हा
काय होतं?
हा, लय
हा
तुमचा
संघर्ष आहे मोठा. बरोबर बरोबर, स्ट्रगल.
हा, सगळ्या मित्रांचे जे आहे नाही का.
आम्ही एवढा मोठा संघर्ष केलाय ना, लय मोठा संघर्ष केला.
मैदानाला येताना म्हणजे कसं काय, म्हणजे कोण म्हणजे सगळं गाडी भाडं किंवा काय म्हणा जे लागतं मॅनेज कसं काय करता तुम्ही?
मॅनेज आता हे आमच्या भावाचं दुकान आहे हे.
आता ती काय, ती बी जोडदाराचीच गाडी आहे आपली, त्यामुळे गाडी नाही का आपल्याला भेटली. त्याला म्हटलं गाडी दे, ते म्हणलं जागून गाडी लगेच.
जोडीदाराची मॅनेज केली, पण बाकीचं मैदानात म्हणजे सुट्टीला कोण खाली थांबतं, पकडायला कोण थांबतं?
तसं काय नाही.
तसं नाही, आपलीच पोरं तसं कोणी.
तसं काय नाही, तसं काय
सगळे ग्रुप मधले
हा, ग्रुप मधले कोणी
सगळ्या ग्रुपमध्ये.
पोरं.
पोरं.
व्यवस्थित सगळं पार पाडलं.
त्यानंतर RX 100चं काय नियोजन?
आता 11 तारखेला.
आता 11 तारखेला.
ह्याच्यानंतर पळण चांगल्या नियोजनात पळण आता.
हा, नाही, नाही, आता त्याला पहिले तर चांगलंच येणार, काय प्रश्नच नाही.
11 तारखेला चांगल्या
आणि मित्र हो, पुन्हा एकदा मी सांगतो की मुलाखतीमध्ये संपर्क नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या मुलांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खरोखर RX 100च्या का नाही, तुम्ही दिसण्यावरती जाऊ नका, तर RX 100 हे खरोखरच RX 100 आहे, त्याचं नाव तुम्ही खरंच सार्थक ठेवलंय.
त्याचा नंबर सेंड करतो.
ते थोडंसं बरं का, यामा बी कसं आहे का नाही, लेट आहे पण थेट आहे, तसं
यामाची स्टार दाखवतो. हा,
हा, बरोबर बरोबर.
RX 100 बी लेट आहे थेट आहे.
ठीक आहे.
तर त्यांनी सार्थ केलं, फक्त थोडासा वेळ लागला.
बैल बैल जर पुरला, बैल जर पुरला तर गुलाल हा फिक्स, नक्कीच गुलाल करून जायचं.
हा हा होय ना,
फक्त त्याला बैल पुरला पाहिजे.
हा,
आणि ते आता
या आधीचा कुठला सेमी आठवतोय का बाबा, एकदम अशी घासाघीस झालेली किंवा?
अहो,
नाही नाही, आम्हाला गटच
अहो सगळे
आमचा आज पहिल्यांदाच गट काढलाय आणि पहिल्यांदाच
नाही गावला.
पहिलाच गट, पहिली सेमी आणि पहिलाच फायनल
गुलाल झालाय आणि पहिला गुलाल. हा,
म्हणजे आजपर्यंत गट पास नाही होय.
असंच आहे.
गट बी पास नाही कधी आम्हाला.
गट बी पास नाही.
गट पास.
अरे वा वा.
यायचो आम्ही 2 नंबर उतरायचो गटाला, घरी जायचो आम्ही.
यायचं, खर्च करायचो, घरी जायचो.
आणि आज आम्ही गट बी काढला,
आमचा बैलाला बैलच पुरत नव्हता.
मग तुमचा खरा हा आनंद लयच वेगळा आहे
फायनल सेमी राहिला.
संयम
का?
लय संघर्ष,
महत्वाचा, संयम आणि
हा, संयम महत्वाचा.
संयम लय होता आमचा.
संघर्ष
खरंच संयम महत्वाचा बरं का.
संघर्ष संयम महत्वाचा आहे.
आणि हा बैल आहे ना शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य घरातून घडवलेला आहे, त्यासाठी त्यांनी भरपूर संघर्ष केलेला आहे.
हा. बरं का मुलांनो, असा संयम ठेवा आणि निश्चित तुम्हाला ह्या संयमाचं फळ आता मिळालंय आणि आता मिळत राहील.
सगळ्यांनीच कष्ट लय घेतलेले आहेत पोरांनी.
नवीन वर्षाची सुरुवात चांगली झाली आणि आता सतत तुम्ही गुलालात राहताल ह्यासाठी एकी ठेवा, हेच आमच्याकडून शुभेच्छा असतील. आणि आता आपल्याला बराच उशीर झाला, आता आपण इथं थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
पर्वतचा.
चांगले.